टिप नंबर 1, वांग्याचे भरीत करताना वांगी भाजून झाली की लगेच एखाद्या भांड्यात झाकून ठेवावी, त्यामुळे वांग्याची सालं अलगद आणि पटकन निघून जातात. टिप नंबर 2, रात्रीचे स्वयंपाकघर कधीही अस्वच्छ ठेवू नका. तुमच्या स्वयंपाकघरात घाण भांडी आणि अस्वच्छता असेल तर आई अन्नपूर्णा रागावेल, यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होईल. टिप नंबर 3, मेथी धुतल्यावर थोडं मीठ लावून ठेवा, म्हणजे भाजीत असलेले जंतू मरतात आणि भाजी देखील कडू लागत नाही. टिप नंबर 4, पुरी बनवताना तेलात थोडे व्हिनेगर घातल्याने पुरीचा तेलकटपणा कमी होईल आणि पुरी मऊही होईल. टिप नंबर 5, जर डाळीत जास्त मीठ असेल तर त्यात 1 चमचा फ्रेश क्रीम टाका. टिप नंबर 6, दिवसभर चहा बनवल्यानंतर चहापत्ती धुवा आणि वनस्पतींच्या कुंडीमध्ये ठेवा, हे उत्कृष्ट खत म्हणून काम करते. टिप नंबर 7, केळी ओल्या कापडात गुंडाळून फ्रीजमध्ये ठेवल्याने कधीही काळी पडत नाहीत, चांगली राहतात. नक्की एकदा ट्राय करून बघा. टिप नंबर 8, चिंच व आमसूल काचेच्या किंवा चिनी मातीच्या बरणीत ठेवावी. पत्र्याच्या डब्यात ठेवल्याने त्यांच्यातील आम्लतत्वावर त्याचा लागलीच परिणाम होतो. टिप नंबर 9, मातीचे भांडी धुण्यासाठी राख व नारळाची शेंडी वापरावी, त्यामुळे भांड्याची माती निघत नाही. टिप नंबर 10, फुलके एकावर एक ठेवू नये, ओलसर होऊन एकमेकांना चिकटतात. टिप नंबर 11, पावसाळ्यात बिस्किटे नरम पडतात, त्यामुळे ती हवाबंद डब्यात ठेवावीत किंवा बिस्किटांच्या डब्यात थोडी साखर टाकून ठेवल्याने बिस्किटे मऊ पडत नाही. टिप नंबर 12, स्वयंपाक करायला सुरुवात करण्यापूर्वी एका भांड्यात पाणी गरम करून ठेवा. पुलाव, खिचडी, भाज्यांची ग्रेव्ही तयार करताना गरम पाणी वापरलं तर ते शिजण्यासाठी वेळ कमी लागतो. टिप नंबर 13, रात्री कडधान्य अथवा डाळ भिजत घालण्यासाठी विसरला असाल तर ती लवकर भिजण्यासाठी गरम पाण्यात 1 तास आधी भिजत ठेवा. टिप नंबर 14, कांदा कापताना डोळे चुरचुरत असतील तर 15 मिनिटे आधी कांदा सोलून त्याचे 2 तुकडे करा आणि पाण्यात भिजत ठेवा. टिप नंबर 15, भाज्या आणि फळं खूप बारीक चिरू नका, कारण दिसायला कितीही छान वाटलं तरी त्यामुळे त्यातील पोषक घटक कमी होतात. टिप नंबर 16, गोड पदार्थासाठी बदाम चिरून टाकायचे असतील तर आधी ते पाण्यात भिजत ठेवा, ज्यामुळे ते सोलणे आणि चिरणे सोपे होईल. टिप नंबर 17, पालक करी तयार करताना पालक गरम पाण्यात ब्लांच केल्यावर लगेच थंड बर्फाच्या पाण्यात टाकावे, ज्यामुळे पालकाचा हिरवेपणा कायम राहतो.
टिप नंबर 18, एखाद्या पदार्थासाठी खसखस मिक्सरमध्ये वाटायची असेल तर ती आधी 15 मिनिटं पाण्यात भिजत ठेवा. टिप नंबर 19, डाळ जास्त प्रमाणात शिजवली असेल तर ती दुसऱ्या दिवशी पराठ्यांचे पीठ मळताना त्यात टाका, पराठे अधिक पौष्टिक होतील. आणि लास्ट अँड बेस्ट, वाटाणाचा मसाला जास्त काळ टिकवण्यासाठी तो नीट भाजून मगच वाटा आणि साठवणीच्या डब्यात वरून थोडंसं मीठ टाकून फ्रीजमध्ये ठेवून द्या. टीप कशी वाटली जरूर मला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. See you in next video. Bye bye, take care.